You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी रुपेश पसपूल, ए टी व्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ए टी व्ही न्यूज चोवीस तास.
नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील श्री शंकर हायस्कूलच्या वर्गमित्रांचा आज दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी स्नेहमिलन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती यांचे पूजन करून झाले आणि शिक्षकांचा ऋणनिर्देश म्हणून त्यांचा विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यात Chavan sir, Ingole sir, Chikhale madam, Sanket Shinde madam, Jadhav sir, Suresh मामा आदी मान्यवर शिक्षकांच्या चांदीचे नाणं, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान माजी विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आला. तदनंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचमधील विविध शासकीय नोकरीत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचने हनी सिंगर म्हणून ओळखले जाणारे सुमधुर गायक श्याम गायकवाड यांच्या गीतांची मेजवानी त्यांच्या वर्गमित्रांना ऐकायला मिळाली. वर्गातील मित्रमैत्रिणी पंचवीस वर्षाखालच्या आठवणीत रममाण झाले. वर्गमैत्रिणी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. काहींना मुलं तर काहींना नातू ही झालेले या ठिकाणी विनोदाने ऐकायला मिळाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मॅडम यांनी तर आभार यांनी मानले. कार्यक्रमाचा समारोप सुरुची भोजने झाले. Hanumant Chandankar, A T V news, Nanded.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.